नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठीच्या पाचव्या पर्वाला प्रेक्षकांची खूप पसंती मिळत आहे. 53 दिवसापूर्वी सुरू झालेल्या या शोने TRPचे रेकॉर्ड मोडले आहेत. अशातच हा शो लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार अशा चर्चांना उधाण आले आहे. सोशल मीडियावर हा शो 3 महिने पूर्ण होण्याआधीच बंद होणार अशी चर्चा रंगली आहे. बिग बॉसच्या घरात पत्रकार परिषद झाली. ही पत्रकार परिषद आजच्या एपिसोडमध्ये दाखवण्यात येणार आहे. साधारणपणे बिग बॉसचा फिनाले जवळ आला की पत्रकार परिषद घेतली जाते. बिग बाॅस मराठी सुरू होऊन फक्त 53 दिवस झाले आहेत. अशातच अचानक पत्रकार परिषद झाली. त्यामुळे हा शो इतक्या लवकर संपणार का असं शोचा प्रोमो पाहून प्रेक्षक विचारत आहेत. बिग बाॅस मराठी पत्रकार परिषदेच्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट करून हा शो लवकर संपणार असल्याचं म्हटलं आहे. एवढ्या लवकर पत्रकार परिषद, 6 ऑक्टोबरला फिनाले होणार आहे. टॉप 5 अभिजित, सूरज, अंकिता, निक्की, अरबाज. एवढ्या लवकर पत्रकार परिषद, एवढा जास्त TRP असूनसुद्धा. 100 दिवसाचा शो आहे, 70 दिवसांमध्ये नका संपू, अशा कमेंट या व्हिडिओवरती आहे. बिग बॉस मराठीच्या टीम किंवा चॅनलकडून या शोच्या ग्रँड फिनालेची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. पण नुकतीच झालेली पत्रकार परिषद आणि हे व्हायरल रील पाहून शो संपणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. बिग बॉस हिंदीचे 18वे पर्व ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार आहे. त्यामुळे बिग बॉस मराठीचे 5वे पर्व लवकर संपेल अशीही चर्चा रंगली आहे.